नमस्कार मित्रांनो, मी कल्याणी. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, घरकुल योजनेसाठी चालू वर्षात पहिला हप्ता किती रुपयाचा मिळतो, तर असा प्रश्न भरपूर लाभार्थी विचारतात. घरकुल योजनेचा पहिला हप्ता किती रुपयाचा मिळणार, कसं चालू वर्षात घरकुल योजनेमध्ये किती रुपयाचं अनुदान डिक्लेअर करण्यात आलेलं आहे, तर याविषयी माहिती ग्रामीण विकास मंत्रालय, भारत सरकार, प्रधानमंत्री आवास योजना ऑफिशियल पोर्टलच्या माध्यमातून तुम्ही समजून घेऊ शकता. तसेच राज्य सरकारच्या विविध योजना आहेत, केंद्र सरकारचे जे काही महत्त्वपूर्ण योजना आहे यासाठी आपल्या महाराष्ट्राचे काही जिल्हे पात्र असणार आहे. सर्व जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यामध्ये ग्रामपंचायतनुसार जेवढे लाभार्थी घरकुल यादीमध्ये निवडले गेले आहेत अशा सर्व लाभार्थ्यांसाठी पहिला हप्ता हा किती रुपयाचा मिळणार, तसेच या वर्षामध्ये घरकुल योजनेसाठी अनुदान किती रुपयाचं मिळते याबद्दल माहिती प्रत्येक लाभार्थ्यांना माहीत असणं आवश्यक आहे. तसंच मित्रांनो, घरी बसल्या देखील तुम्ही मोबाईलद्वारे पाहू शकता. तर मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असणार तर अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग आपण समोर बघूया, जे लाभार्थी दोन हजार चोवीस पंचवीससाठी घरकुल यादीत पात्र ठरले आहेत अशा सर्व लाभार्थ्यांना तुमच्या खात्यावर घरकुल योजनेचे काही हप्ते जमा झालेले आहे. तर मित्रांनो, अकरा बारा दोन हजार चोवीस या दरम्यान जे घरकुल योजनेचे निधी होते ते किती आहे, तर या तारखेला जो पहिला हप्ता आहे तो मिळायला म्हणजे सुरुवात झालेली होती. तसंच बारा दहा दोन हजार चोवीस या तारखेला नवीन लाभार्थ्यांना पंधरा हजाराचा हप्ता मिळालेला आहे. तर मित्रांनो, जो पहिला हप्ता मिळणार होता तो म्हणजेच पंधरा हजाराचा होता आणि जे लाभार्थी म्हणजे राहिलेले आहेत तर त्यांना देखील पहिला जो हप्ता आहे तो पंधरा हजाराचा मिळणार आहे. तसंच एकतीस बारा दोन हजार चोवीस या ठिकाणी घरकुल योजनेचे अनुदान एक लाख तीस हजारपर्यंत दिले जात आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीचं अनुदान लाभार्थ्यांना मिळत आहे. माहिती आवडल्यास जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा आणि नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.